काय म्हणाली बाबू? काय म्हणाली बाबू? काय म्हणाली तुम्हाला? मम्मा म्हणाली. मम्मा बब्बू तुम्हाला काय म्हणाली? इकडे बघ बब्बू. चालली मी, जाऊ दे. तू काय म्हणाली पहिले सांग मला. मला काय म्हणाली तू? इकडे बघ ती. हो, काय म्हणाली मला तू? काय म्हणाली? <laughs> मम. जाऊ दे बाबा, तू आता किती छान छान म्हणू लागली, किती कंटिन्यू म्हणू लागली ना. मग आता काय झालं ना? मारू नको मला, मारू नको, <laughs> मारू नको. लागत मला तुझा हात. हम्म, मी सांगून देईन पप्पाला तुझं नाव, तू माराली मला. हम्म. ए काय म्हणाली तुम्हाला? बाबू मम्मा म्हण, मम्मा मम्मा म्हण, मम्मा मम्मा म्हण, मम्मा म्हण, मम्मा. इकडे इकडे अजून एकदा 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 बाबू एकदा म्हण मम्मा मम्मा म्हण ना. जाऊ दे बाबा, तो म्हणायला म्हणले की लई तुला हे होतंय. जाऊ दे बाबा, जाऊ दे खट्टी. तिकडे नको जाऊ बाबू. झोपे आली, झोपे आली का तुला सांग. तिकडं जाऊ नको बाबू, मी तुला पाडीन खाली. हा, मी जाऊ बाहेर? बाय बाय. मी जाऊ? Bye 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 Babbu, bye. जाऊ मी? तुम्हाला मम म्हण, मम्मा मम्मा म्हण, मम्मा म्हणून दाखव जोरात म्हण, मम्मा. गाय जी मला मम म्हणते, मम. हे बघा हात कसं धरलाय, मम.
मम्मा म्हण, मम्मा मम्मा. आता ती कन्फ्यूज झाली का असं काय बोलू म्हणून. आधी आहे ना मम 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 असं म्हणत होती, एवढं छान वाटत होतं. म्हणून जस्ट मी रील करायला लागले तर तिनं बंदच केलं बोलणं. हे ना बाबू, मी बोलायला लागले की लगेच बंद केलं ना. तू असंच करते ना नेहमी? काही मोमेंट मी रेकॉर्ड करायचं म्हणलं की तू लगेच बंद करून टाकते ना सगळं. <laughs> कसं होतंय, कसं वाटतंय? रेकॉर्ड करतानाच बोलती बंद होते ना? सांगून टाक मला, सांगून टाक तुला मम म्हणायचं नाही म्हणून फोनमध्ये. कॅमेरा बंद झाला की बोलणार आहे ना तू? ओके, तुला आता खेळायला जायचं. तू मला सतवतीस, मी सांगणार सगळ्यांना. ही मला खूप सतवते, इतकी सतवते. <laughs> नाही ना बाबू? बाबू बघ, बाबू बघ ना वरी कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात, तिकडे आहे कॅमेरा. हे जाऊ दे बाबा, तुला कळत नाही असं म्हणतील सगळे. कशासोबत खेळतीस तू? हे बघा, हे दोरा दोरा घेतलाय तिने हातामध्ये, छोटूशा दोऱ्यासोबत खेळतीये. खूपच छोटूसा दोरा आहे. बाय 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 करा, बाय सगळ्यांना बाय करा. कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बाय. काय बोलायचं नाही आता, कॅमेरा ऑन झालाय म्हणून काय बोलायचं नाही आहे बाबूला. अरे कसं? Bye bye bye, take care. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आमच्या व्हिडिओला. असेच खास खास आमचे मुवमेंट बघायचे असतील तर. आम्हाला झोप येते, बाय.